काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
मागील भांडणाची कुरापत काढून 6 जणांच्या टोळक्यानं युवकाच्या अंगावर धारदार शस्त्रानं वार करत त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना पंचवटीतील फुलेनगर भागात काल मध्यरात्री घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही तासांमध्ये 2 जणांना ताब्यात घेतलं असून इतर चौघांचा शोध सुरू आहे. यात 4 मारेकरी विधी संघर्षित असून याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मोहित श्रीपत उफाडे हा 23 वर्षीय असून कालिका नगर मायकोस हॉस्पिटल मागे पंचवटी या ठिकाणी राहणारा असून कृषी उत्पन्न बाजार समितीत हमालीचं काम करतो. त्यांना दिलेल्या फिर्यादीत त्यांनी सांगितलं की मध्यरात्रीच्या दरम्यान मोहित उफाडे याचा भाऊ निलेश उफाडे हा 21 वर्षीय युवक याचा मित्र उमेश उभा साबळे याच्यासोबत फुलेनगर भागामध्ये म्हाडा बिल्डिंगच्या मागे मोकळ्या मैदानाजवळ गप्पा मारत बसले होते. यावेळी आरोपी विश्वास बाबर आणि इतर 5 जण सर्व फुलेनगर या ठिकाणी राहणारे असून या टोळक्यानं मागील भांडणाच्या कारणावरून कुरापत काढत निलेश उफाडे याच्याशी वाद घातला. या वादाचं रूपांतर झटापटीत झालं आणि त्यात या 6 जणांनी त्यांनी सोबत आणलेल्या धारदार हत्यारानं निलेशच्या मानेवर, पोटावर, पाठीवर वार करून त्याला गंभीर जखमी केल्यानं जागीच ठार झाला. मयत निलेश उफाडे याच्यावर यापूर्वीही 5 गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
दिनांक 25/3/24 रोजी रात्री 1:30 वाजताच्या सुमारास म्हाडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे 5 ते 6 मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम 302, 143, 147, 148, 149 भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सध्या चालू आहे.
काय
कारण असं होतं की हा जो मयत आहे हा त्यांची आरोपींची कुरापत काढतो अशी त्यांची धारणा होती. त्याच्यावरून त्यांनी काल रात्री हल्ला केलेला आहे.
सो मयत हा पण एक गुन्हेगारच आहे का?
त्याच्यावर आत्तापर्यंत वेध पोलीस स्टेशनला 5 गुन्हे दाखल आहेत.
आणि ज्यांनी मारलं तेही गुन्हेगार आहे का?
त्याच्यातमध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झाले आहेत आमच्याकडे 4 विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि 2 मोठे आहेत. त्या आरोपींचा शोध चालू आहे.
मी बोलते, मी निलेशची आई आहे. हे पोलीस लोक काहीच करत नाही. बघा, माझ्या निलेश संग ॲक्सिडेंट केला आता त्यांनी. माझ्या निलेशला लई लागलेलं आहे. त्यांनी आधी 2 वेळा हल्ला केला, त्याच्या पप्पाच्या हातावर तलवार मारली, कोणीच नाही धरलं.
हल्ला केला कोयत्यांनी हल्ला केला.
कोणीच नाही मला धरायला गल्लीतले. मी ओरडत होते येड्यासारखी. कोयत्यानी वार करत होते, कोणी त्यांना धरत नव्हते. आन्या होता, आन्या, आन्या, त्याचा भाऊ सागर आणि त्याच्या मग संग एक भराड्याचं पोर होतं. असे 10-15 जण घेऊन आला. मला भीतीवर, मी वरडायला लागले, भीतीवर लोटलं. तेव्हा घरात येऊन त्याच्यावर वार केले. मी पोलीस लोकांना माझा निलेश आणि मी विनंती करू करू काकुलत्या करून सांगितलं. पोलीस आमच्या संग बी नाही आले. त्यांनी आम्हाला शिवेलला एकल्यालाच पाठवलं. त्याच्या आदल्या दिवशी पण त्याच्यावर हल्ला केला. ते 4-5 पोरं आहे. त्या पोरांमध्ये अनिल सोनवणे,
सगळ्यांचे नाव सांग.
त्याचा भाऊ सागर सोनवणे, त्यांनी ते भराड्याचे पोर आणले होते. त्याच्यानंतर आमच्या गारोड्याचा एक मुलगा आहे नितीश, नितीश काळे, त्या सगळ्यांनी माझ्या पोरावर हल्ला केला. माझा पोरगा जनावरासारखा जीव घेऊन पळत होता. मी त्याच्या मागं पळायला लागले आणि इथं पोलीस स्टेशनला आले. या पोलिसांनी काही कारवाई नाही केली.
ज्यावेळेस मारलं होतं त्यावेळेस आले होते का तुम्ही?
मी ज्या वेळेस मारलं, 2 वेळा आधी हल्ला झाला तेव्हाही तक्रार लिवली, या लोकांनी काही केलं नाही. तवा बी तलवारीचे वार झाले. एवढा दगड टाकला माझ्या पोराने, संडाशीवरून नवीन संडास झाली, वरतून उडी टाकली जीव घेऊन. एवढा दगड टाकला त्याच्या डोक्यामध्ये, तो असं पडलेला होता, तो दगड त्याच्या पायावर लागला. तेव्हाही माझा पोरगा वाचला. बियरीच्या बाटल्या वरतून फेकल्या, तेव्हाही माझा पोरगा वाचला. तो दिवस गुरुवार होता, रात्रीची वेळ होती 8-8:30ची.
आज किती दिवस झाले हे हो?
आणि त्याच्यानंतर शुक्रवारी संध्याकाळी रोडावर आले पोरं आणि आमच्या इथले काही पोरं त्याच्याशी बोलू लागले. ते पोरांना माहिती होतं का माझ्या पोराला मारायला आले, पण त्या पोरांनी काय केलं, मला नाही सांगितलं, माझ्या पोराला नाही सांगितलं. आणि ते पोरं घरी येऊ दिले.
का बरं मारलं? काय कारण काय?
काहीच कारण नाही, काहीच बिना घेणं. माझा पोरगा कोणात राहत नाही, हे करत नाही, मंडळ मंडळ म्हणताय,
आधी काही झालं होतं का? काय
काहीच नाही. विचित्र शब्द बोलला माझ्या मुलाला. माझ्या मुलाला असा घाण शब्द तो मुलगा बोलला, अनिल सोनवणे. माझा मुलगा म्हटला, भाऊ यार मजाकच्या ठिकाणी मजाक, एवढा घाण शब्द तू बोलला, माझ्या मनात वाईट लागलं.
मित्रच होते का ते? मित्रच होते का?
मित्र होता तो संघ फिरायचा.
आणि त्यांनीच काय केलं, एवढा घाण शब्द बोलला त्याचा ऐक.
तुमची काय काय मागणी काय?
माझी मागणी एका 3 वेळा हल्ला केला माझ्या पोरावर पोलिसांनी. काही सगळे पोरं माझ्या जेलमध्ये पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
आणि माझ्या पोराला मारलंय.
या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. इतरांचा शोध पोलीस घेत असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करीत आहेत. निलेश उफाडे खून प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली असून 4 जणांचा शोध चालू असून त्यापैकी 4 जण विधी संघर्षित असल्याचं सांगण्यात येत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.